नमस्कार, मी झापे सोनल श्रीराम, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत संजीवनी प्रतिष्ठान संचलित शिक्षणशास्त्र महाविद्यालय, B.Ed college, Kurund, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, द्वितीय वर्ष 2025-26. माझा विषय उद्योजकता विकास, उत्पादनाचे विकसन, प्रात्यक्षिक कार्य. या कार्यामध्ये मी व्याकरण हा घटक घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्याकरणामधील वाक्यविचार हा प्रकार बघणार आहोत. वाक्यविचार, अर्थपूर्ण शब्दसमूहाला आपण वाक्य असे म्हणतो. तर वाक्यविचार म्हणजे काय? तर वाक्यामध्ये शब्द, कर्ता, कर्म, क्रियापद, काळाची नियमबद्धतेने केलेली मांडणी म्हणजे वाक्य प्रकार. वाक्य प्रकार म्हणजे की वाक्याचे प्रकार, काळ व काळाचे प्रकार, काव्याचे प्रकार याचा विचार यामध्ये केलेला असतो. वाक्य आणि वाक्याचे प्रकार आपण पाहूयात. एक वाक्य म्हणजे व्याकरणदृष्ट्या एक किंवा अनेक शब्दांचा शब्दसमूह होय. मग निवेदन, प्रश्न, उद्गार, आदेश अशा सूचना व्यक्त करण्यासाठी आपण वेगवेगळ्या शब्दरचनेचा उपयोग करतो. तर वाक्य म्हणजे काय? तर व्याकरण आणि भाषेच्या दृष्टीने जो अर्थपूर्ण शब्दसमूह असतो त्याला निश्चित स्वरूपात आणण्यासाठी त्या शब्दसमूहाला वाक्य असे म्हणतात. मग वाक्याचे प्रकार काय? आपण वाक्य म्हणजे काय हे पाहिलं, परंतु वाक्याचे प्रकार कोणते? तर दैनंदिन जीवनामध्ये आपण विविध प्रकारचे वाक्य लिहितो, वाचतो. त्यातील प्रत्येक वाक्य हे संपूर्ण विधान असते, त्याला काहीतरी अर्थ असतो. प्रत्येक वाक्यात आपण कोणाबद्दल काहीतरी बोलतो, सांगतो, विधान करतो. उद्देश किंवा विधेय हे या वाक्याचे दोन भाग असतात. वाक्याचे अनुरोधाने आणि क्रियापदाच्या रूपावरून आणि वाक्याच्या विधानावरून वाक्याचे प्रकार पडतात. मग वाक्याचे प्रकार कोणते? तर वाक्याचे प्रकार हे अनुरोधाने पडणारे प्रकार आपण आता पाहूयात. वाक्याचे अर्थानुरोधाने होणारे प्रकार, ज्या अर्थावरून आपल्याला वाक्याचा प्रकार कळतो ते प्रकार आपण आता पाहूयात. पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य. मग विधानार्थी वाक्य म्हणजे काय, की ज्या वाक्यामध्ये केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरण घ्यायचे झाल्यास नीताने पुस्तक वाचले, यावरून आपल्याला एक विधान, सरळ विधान आपल्याला लक्षात येते केलेले. त्यानंतर प्रश्नार्थी वाक्य. प्रश्नार्थी वाक्य म्हणजे काय, की ज्या वाक्यामध्ये केवळ प्रश्न विचारलेला असतो त्या वाक्याला प्रश्नार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरण घ्यायचे झाल्यास मी मुंबईला केव्हा निघायचे, म्हणजे केव्हा हा काय प्रश्न विचारलेला आहे, हे झालं प्रश्नार्थी वाक्य. त्यानंतर उद्गारार्थी वाक्य.
ज्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो त्या वाक्याला उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. अबब, केवढी मोठी इमारत. समजा आपण एखादी मोठी इमारत पाहिली तर आपल्या तोंडामधून जो उद्गार निघतो, अबब केवढी प्रचंड ही इमारत, म्हणजे हे झाले उद्गारार्थी वाक्य. त्यानंतर होकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्य म्हटले तर विधानामध्ये काही वेळास होकार दर्शविला जातो, त्याला होकारार्थी वाक्य असे म्हणतात. म्हणजे मी अभ्यास करतो यामध्ये आपल्याला होकार दर्शविला जातो, याला आपण होकारार्थी वाक्य असे म्हणतो. त्यानंतर नकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्य म्हणजे ज्या वाक्यामध्ये नकार दर्शविला जातो त्या वाक्याला नकारार्थी वाक्य असे म्हणतात. मी अभ्यास करणार नाही म्हणजे यामध्ये आपल्याला नकार दर्शविला जातो, त्या वाक्याला नकारार्थी वाक्य असे म्हणतात. हे झाले वाक्याचे अर्थानुरोधाने होणारे प्रकार. त्यानंतर आपल्याला वाक्याचे क्रियापदावरून होणारे प्रकार कोणते ते पाहायचे आहेत, ते आपण बघूयात. पहिला प्रकार आहे स्वार्थी वाक्य. स्वार्थी वाक्य म्हणजे काय की वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध होत असेल म्हणून त्याला स्वार्थी वाक्य असे म्हणतात. मी घरी गेले यावरून आपल्याला स्वार्थ चा बोध होतो, काळाचा बोध होतो, त्या वाक्याला स्वार्थी वाक्य असे म्हणतात. त्यानंतर आज्ञार्थी वाक्य. ज्या वाक्यावरून आपल्याला आज्ञा घेण्याचा उल्लेख होतो त्या वाक्याला आपण आज्ञार्थी वाक्य असे म्हणतो. मग त्या याच्यामध्ये मी गावाला जाऊ का हे आपण वाक्यामध्ये आज्ञा घेतलेली आहे आणि त्यावरून आपल्याला आज्ञार्थी वाक्य आहे असे कळते. त्यानंतर विद्यार्थी वाक्य. विद्यार्थी वाक्य म्हणजे काय की वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता अशा प्रकारची किंवा इच्छा एखादी व्यक्त होते त्या वाक्याला विद्यार्थी वाक्य असे म्हणतात. त्यानंतर संकेतार्थी वाक्य. ज्या वाक्यावरून आपल्याला क्रियापदाच्या रूपावरून एखादी कृती असली तर असे झाले असते, एखादी कृती केली असती तर असे झाले असते असा संकेत आपल्याला त्यावरून दर्शविला जातो, त्या वाक्याला संकेतार्थी वाक्य असे म्हणतात. हे झाले वाक्याचे क्रियापदावरून होणारे प्रकार. तिसरा प्रकार आपल्याला बघायचा आहे की वाक्यातील विधानानुसार वाक्याचे होणारे प्रकार. आता वाक्यातील विधानानुसार पहिला प्रकार पडतो तो म्हणजे केवल वाक्य. ज्या वाक्याचे केवळ एक उद्देश आणि एकच विधेय असते त्या वाक्याला केवल वाक्य असे म्हणतात. त्यानंतर मिश्र वाक्य. एक प्रधान वाक्य, एक किंवा अधिक गौण वाक्ये गौणत्व सूचक असल्या उभयान्वयी अव्ययांनी जोडून ते वाक्य संमिश्र वाक्य तयार होते, त्यास मिश्र वाक्य असे म्हणतात. तिसरा प्रकार आहे संयुक्त वाक्य. दोन किंवा अधिक केवल वाक्ये प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात, ते एक जोडवाक्य तयार होते, त्याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. पहा, अशा प्रकारे आपल्याला वाक्य म्हणजे काय आणि वाक्याचे प्रकार कुठले आपण पाहिले. पहिला प्रकार तो अर्थानुरोधाने होणारे प्रकार पाहिले, दुसरा प्रकार आपण क्रियापदावरून होणारे पाहिले आणि तिसरा प्रकार आपण वाक्यातील विधानानुसार वाक्याचे होणारे प्रकार पाहिले. सर्वांनी या भागाचा सराव करावा. धन्यवाद.